आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर ठाण्यात पक्षप्रवेशाची मालिका सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पक्षाचे विक्रम खामकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला असतानाच बुधवारी आणखीन एका सहकार्यानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का बसलाय. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री पवार यांनी नव्यानं पक्षात दाखल झालेल्या सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागत करत भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे नजीब मुल्ला आणि आनंद परांजपेही उपस्थित होते. आपण नेहमीच सर्वांना सांगत असतो, समाजकारण आणि राजकारण करत असताना जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार करायचा नसतो. ज्यावेळेस आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे नाव घेतो त्यावेळेस आपली कृती देखील तशी असली पाहिजे. सगळ्यांनी त्याबद्दल दखल घेतली पाहिजे, असं मत यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडलं. सुहास देसाई यांनी आपल्या पक्षात प्रवेश केलाय, त्यामुळे कुठेही कसलाही भेदभाव होणार नाही याची काळजी आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांनी घेतली पाहिजे, अशा सूचना अजित पवार यांनी दिल्या आहेत. या पक्षप्रवेशाच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते. सुहास देसाई हे काल रात्री जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत पाचपाखाडी येथील तुळजाभवानी मंदिरात झालेल्या महाआरतीला उपस्थित होते आणि आज सकाळी त्यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या असून जितेंद्र आव्हाड यांना आणखीन एक धक्का बसल्याचं बोललं जात आहे.